एका बंडखोर मुलीला भेटून खूप बरं वाटलं.
मला नाही वाटलं.
तरी उद्या भेटू याच ठिकाणी याच वेळी.
मूल्यही बरे होते. कसे वाटले आपल्याला? मी आपल्याला सासूबाई म्हणू?
हे एवढ्या तसं विचारू नको.
मी डॉक्टर जयंत पंडित नुकतंच डबल लाईफ हे नाटक बघून बाहेर पडतोय आणि माझं तुम्ही बाईट घेताय. गोखलेंनी निर्माण केलेलं, निर्मिती असलेलं हे नाटक रंगशारदाचं, हे मला त्यांच्या वडिलांची पहिली आठवण येते, विद्याधर गोखलेजींची, आणि आमच्या काही चांगल्या आठवणी त्यांच्याबरोबर आहेत, त्यांचं स्मरण करतो आणि असं म्हणतो की मुलांनी परत हे नाटक पुढे न्यायचा प्रयत्न केलेला आहे. संगीत नाटक हे एक कालातीत गोष्ट आहे, फक्त त्याचं स्वरूप सतत बदलत राहत आहे आणि प्रत्येक जीव, प्रत्येक नाटक, प्रत्येक जीवन, प्रत्येक जण हा हळूहळू उत्क्रांत होत असतो. तसं हे संगीत नाटक हळूहळू उत्क्रांत होताना मला दिसतंय. नवीन स्वरूपाची संगीत नाटकं आता मराठी रंगभूमीने जन्माला घालायला सुरुवात केली आहे असं मला दिसतंय. याचे हे सगळे प्रयोग चालू आहेत. अजून हे सगळं पोटात असलेलं बाळ आहे, अंतिम स्वरूप अजून यायचं आहे असं मला स्पष्ट दिसतंय. पण माझ्या गेल्या 60-70 वर्षात मी जे काही बघितलं आहे त्याच्यातलं हे मोठं स्थित्यंतर आता येऊन घातलं आहे आणि मला आनंद असा होतो आहे की जसं मराठी रंगभूमी समृद्ध होती, भारतीय सिनेमा हा सुद्धा समृद्ध आहे आणि ह्या दोघांमध्ये संगीत महत्त्वाचं आहे. पूर्वी इंग्रजी थिएटर्समध्ये जसं संगीत व्हायचं तसं नवीन इंग्रजी सिनेमांमध्ये त्या प्रमाणामध्ये संगीत हे फक्त पार्श्वसंगीत ह्याच गोष्टीसाठी शिल्लक राहिलेलं दिसतं आहे. मात्र इथे आपलं नाटक आणि आपला सिनेमा क्षेत्र हे वेगळं मला वाटतं आणि हे आपलं वेगळेपण आपण मेंटेन करतो आहे, हे मला खूप इथे आनंद होतो आहे बघताना. आणि हे नाटक बघत असताना आनंद, तिथली डान्स बघत असतानाचा होणारा समृद्ध आनंद, निखळ आनंद आपण कुटुंबाला घेऊन येऊ शकतो अशा प्रकारचं हे नाटक आहे. मीही माझ्या सुनेबरोबर, माझ्या पत्नीबरोबर हे नाटक आत्ताच बघून बाहेर पडतो आहे. मला असं वाटतं की रुचापासून सगळे, दीप्तीपासून सगळेच्या सगळे अप्रतिम कार्य करत आहेत हे आणि विजयने हे छान नाटक केलेलं आहे असं मला वाटतं. मला या नाटकाला मनापासून शुभेच्छा द्यायच्या आहेत. धन्यवाद.
नमस्कार, मी अमन दळवी. डबल लाईफ या नाटकाचा प्रवेश आत्ताच मी शिवाजी मंदिर इथे पाहिला. एक सुंदर कलाकृती बऱ्याच दिवसांनी पाहायला मिळेल. विजय गोखले आणि सर्वच टीमने उत्कृष्ट असं काम केलेलं आहे. उत्कृष्ट गीते, उत्कृष्ट संगीत, उत्कृष्ट नृत्य, म्हणजे परिपक्व अशी नाट्य कलाकृती आपल्याला पाहायला मिळते. मी सर्वांना तुम्हाला विनंती करेल की नक्की नाट्य कलाकृती पहा, त्याला भरभरून प्रतिसाद द्या आणि एक आपली जी संस्कृती आहे ती जपण्याचा कसा प्रयत्न केला आणि आधुनिकतेला देखील कसा जपण्याचा प्रयत्न केला आहे, हा मिलाप, ही युती नक्की पाहायला या डबल लाईफ.
काहीतरी सादरीकरण करण्याचा एक प्रयत्न आहे. Not only संगीत रंगभूमी, संगीत नाटक वगैरे असं नसून रूढार्थाने याला संगीत नाटक म्हणता येत नाही. खरं नाटक हे नाटक असतं. कुठल्या ह्याच्यामध्ये कथानक आणि रागदारी संगीत याचं एक बेमालूम मिश्रण असलं की त्यालाच उत्तम नाटक म्हणतात. संगीत नाटक, संगीत नाटक लेबलाइज झालं कारण संगीताचा एवढा भडीमार व्हायला लागला की संगीत नाटक वेगळं लेबलाइज झालं, असं माझं पर्सनल मत आहे. जरी आमचे वडील त्याचे पुनरुज्जीवक आहेत, मला माहिती आहे, परंतु काळ बदलला. आता आजच्या काळामध्ये संगीत नाटक किंवा नाटक, म्युझिकल नाटक कसं सादर केलं गेलं पाहिजे, तर ते असं सादर केलं गेलं पाहिजे. एवढं कॉम्पॅक्ट ते असलं पाहिजे, तेवढं याच्यामध्येच पाहिजे ते. अजून त्याच्यामध्ये किती प्रमाणात विनोद, किती प्रमाणात संस्कार, किती प्रमाणात लेक्चर पाहिजे, किती प्रमाणात काय म्हणतात वैचारिकतेचा आभास, हे कुठेतरी हलक्या फुलक्या पद्धतीने मनोरंजन करून मनोरंजनाबरोबर संस्कार केला तर कलेत तो दुग्ध शर्करा योग असतो, मणिकांचन योग असतो असं म्हणतात. तो साधायचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे आणि बऱ्यापैकी त्याला प्रतिसाद मिळतोय. परंतु आज व्यावसायिकरित्या उभं राहण्यासाठी जेवढा प्रतिसाद मिळाला पाहिजे तिकडे आम्ही कुठेतरी शॉर्ट आहोत अजूनही. सो तुमच्या जे परिचयाचे असतील, ओळखीच्या संस्था असतील, म्हणून त्यांना जरूर रेकमेंड करा की एक सुसंस्कारी नाटक आहे. इकडे बिलो the bed काही नाही, संस्कारी कोणी अख्खं कुटुंब बघू शकतं, एन्जॉय करू शकतं, मजा घेऊ शकतं. विषय साधा सोपा आहे, सरळ आहे, कळायला अवघड काही नाही आहे. सो असं काहीतरी तर या पद्धतीने आम्हाला मदत करून जेवढ्या रिकाम्या सीट्स आहेत तेवढ्या पुढच्या वेळेला भरलेल्या असाव्यात, ही जबाबदारी मी तुमच्यावरती सोपवतो आता.
तेव्हा धन्यवाद. हरिओम. Thank you very much. हा, एक मिनिट जरा, बदलत्या काळाला आव्हान वेगळं असतं ते करतील. बोला रे कोणीतरी.
natak.doublelife या नावाचं आमचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज आहे. त्या पेजला नक्की फॉलो करा. त्याचबरोबर तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत त्या पेजमार्फत तुम्ही पोचवू शकता, कमेंटच्या स्वरूपात किंवा व्हिडिओच्या स्वरूपात, जेणेकरून काका म्हणाले तसं रिकाम्या खुर्च्या सुद्धा पुढच्या वेळी भरलेल्या असतील. तर आमचं पेज फॉलो करा पुढच्या अपडेटसाठी आणि तुमच्या प्रतिक्रिया नक्की पोचवा. Thank you.
Hariom, बजाओ.